आला गावाकडे. महाराज त्यांनी महिनाभर झालं महाराज गावात येडं करून टाकलं. माणूस दिसला की त्याला प्रश्न विचारायचा. आणि माणसाला आपला आता खेड्यापाड्यातले शेतातले लोक त्यांना काय कळणार आहे ज्ञान वगैरे, त्यांना काय कळत नव्हतं. माणूस दिसला की प्रश्न विचारायचा, जार करून टाकला, माणूसच त्याच्या पुढून जात नव्हता. महिनाभर झाले त्यांनी गाव जार केलं ना. गाव म्हणले काय करावं बाबा, आता काय ह्याला बोलावं तर ते विद्वान शिकून आला, शाप पीप दिला तर काय करावा. होय, काही विद्या तांत्रिक त्यांनी शिकली असली तर मग आपले खेड्यापाड्याचे भोळे वाळे लोक कशाला त्याच्या नादी लागते महाराज. पण काही एक महिना दीड महिन्याने गावात भरली ग्रामसभा. ग्रामसभा भरली आणि सगळे त्या ठिकाणी मंडळी आले, कलेक्टर आले बरं का, गावातले सरपंच, पोलीस पाटील, सगळे मंडळी, अधिकारी, जिल्हाधिकारी सगळे आले. ग्रामसभा भरली आणि भरल्याच्या नंतर महाराज ते तिथं आला. आता सगळ्याचे एक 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 भाषण झाले महाराज. शेवटला ह्याचं भाषण ठेवलं. पण आता लोकाला बी वाटायचं ह्याचं भाषण नग वाटायचं, पण नाही म्हणावं तर शिकून आलाय होय बरं का. त्याला नग भाषण म्हणावं तर रागीन, विद्वान होऊन आलाय, पण त्याला भाषण दिलं पाहिजे. महाराज सगळ्याचे भाषण झाले, त्याला ते उठला भाषण करता मस्त बने त्यांनी भाषणाला माननीय विचारपीठ, विचारपीठावरील सर्व मानव असं त्यांनी भाषण चालू केलं बरं का. कॉलेजमध्ये करावं लागतं असे भाषण, आम्ही लय केलेले लहानपणी. आणि मग अं, त्यांनी भाषण चालू केलं आणि केल्याच्या नंतर मग आता लोकाला प्रश्नच पडला ना, हे कोणाला तरी प्रश्न विचारल्याशिवाय राहणार नाही महाराज. लोक तर सगळे खाली माना करून बघा ह्याच्या कशा नादी लागायचे महाराज. त्यांनी प्रश्न विचारायला चालू केले. मला तो म्हणला, मला जोपर्यंत कुणी प्रश्न विचारित नाही तोपर्यंत मी माझं भाषण संपवणार नाही. महाराज खालच्या म्हाताऱ्याचा म्हणत होते, मुर्दा कशाला आला असं, त्यांनी एक तर महिनाभर झालं गाव जार केले, इथं बी आता जार करायला आलाय. पण महाराज कुठं शहराला सव्वाशे असतोच महाराज. पंधरा मिनिटं झालं त्यांनी तो तो काय भाषण बंद करेना. आता त्याला प्रश्न कोणी विचारायचा, तो म्हणायचा मला तुम्ही प्रश्न विचारा, मी त्याचं उत्तर देतो, कोणाला काही प्रश्न विचारा म्हणायचा. महाराज एक महाग आडमुठा बसला होता बरं का, तो बैल राखणारा होता आपलं इकडं तिकडं गावात. महाराज त्यांनी केला वरी हात, ते म्हणला ए अरे मी विचारतो प्रश्न. शिव विद्वान पंडित म्हणला या पुढे या. महाराज ते तिकडून मागून गर्दीतून येत होता, अशी गर्दी होती ना, आता सभा म्हणल्यावर भरपूर गर्दी असणार. महाराज मधल्या बाया म्हणत होत्या, महिनाभर झालं ह्या मुडद्यानी गाव जार केला, असा प्रश्न विचारतो ना. <laughs> महाराज ते तिथं काय वन मॅन शो होतं बरं का, वन मॅन शो होतं ते आपल्या जरांगे पाटलासारखं वन मॅन शो एकच महाराज, पुन्हा दुसरा कुणाला नाही वरी स्टेजवर, कसला कार्यक्रम होता. आणि मग महाराज ते तिकडून येत होता, मधल्या बाया म्हणल्या ह्याला असा प्रश्न विचारतो ह्यानी महिनाभर झाले माझं लेकरू नीट वागून द्यायना गावात. आणि मग महाराज ते वरी गेला, कुठं स्टेजवर गेला. गेल्याच्या नंतर तो काशीचा विद्वान पंडित म्हणला विचार प्रश्न, अरे आखी काशी पालती करून आणली मी, सगळ्या विद्या ग्रहण केल्यात, एक सुद्धा ग्रंथ माझा माग राहिला नाही. विचार प्रश्न आहे का झटक्यात उत्तर देतोय. म्हणला थांब थांब म्हणला, प्रश्न विचारलो. आता सगळ्यांनी ध्यान देऊन प्रश्न ऐकायचा बरं का. पुरी हो इकडे बघा, त्यांनी प्रश्न विचारायला चालू केलं. तो काय म्हणला, ऐका प्रश्न आहे बरं का, गुळ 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 बट ब्या सांग म्हणला कुठं घडलं. तो काशीचा म्हणला टाकून गुळगुळ काय लावलं का रे? सांग म्हणला प्रश्नाचं उत्तर. ज्ञानेश्वरी आखी पालती घातली त्याच्यात नाही, गीता पालती घातली त्याच्यात नाही, गाथा पालता घातला त्याच्यात नाही. चार वेद, ऋग्वेद, सामवेद, यजु यजुर्वेद, अथर्ववेद, सगळे वेद त्यांनी बघितले. पंचदशी बघितली, भागवत बघितलं, रामायण बघितलं बरं का महाराज, सगळे ग्रंथ बघितले, पण ह्याला ते टापण गुळगुळ कुठं सापडलं नाही. ते म्हणला सांग प्रश्न म्हणला. ते म्हणला प्रश्न असला काय मिळाला का ना? म्हणला टापण गुळगुळ काय म्हणला रे प्रश्न? ते म्हणला आता बोंबलू नको, महिनाभर झाला आमचे लोक जार केले. खालचे म्हणायचे आ ह्याला असाच पाहिजे होता. महाराज लय खालचे खुश झाले ना, बरे बरे म्हणले, लय ह्यांनी जार केलं. सांग म्हणले आता उत्तर. ते म्हणलं हा बाग मला काय उत्तर येत नाही. ते म्हणलं आता गप, आता वळायचं नाही, ह्याचं उत्तर मी देतो म्हणला. सांग म्हणला. ते म्हणला सांग लवकर. <laughs> अरे का ते मला सांग कुठं घडलंय टापण गुळगुळ, काय टापण गुळगुळ काय प्रश्न विचारला असला. ते म्हणला सांग सांगतो तुला, दम खा दम खा. मग जो ज्यांनी प्रश्न विचारला होता ते म्हणला हा बाग आमच्या घरी कशाचं झाड आहे? कवटाचं. कशाचं? लक्ष द्या मावशा, कशाचं झाड आहे? कवटा. कवटाच्या झाडाला आंबे येतात ना, तरी होत म्हणतात काय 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 येते? कवट येतात महाराज. घरी कवटाचं झाड आहे आणि त्या कवटाच्या झाडाला काय देत? कवट येते. आणि खाली आमच्या पत्र्याचं काय शिड आहे आणि खाली त्याच्या शिडी बांधलेली. ते म्हणलं ऐक, त्या कवटाचं कवट कसं पडलं पत्र्यावर? टाप दिशीन पडलं बरं का. आणि ते पत्र्याला काय असते, नळ्या असतात ना पन्हाळ्या, आणि त्या पन्हाळ्यामधून कवट कसं आलं? गुळगुळ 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 गुळ आलं. आणि शिडीच्या डोक्यात असं कसं पडलं? बाटकन पडलं. शिडीने भ्या केलं. ती म्हणला काल आमच्या घरी घडलं. विठाला विठाला. ते कसे अज्ञानातले ज्ञानी महाराज. ते तो चक्क झाला पंडित, पुन्हा गावातच आला नाही. सातरा पोत्रा मुर्शद सोडून जे गेला अजून आला नाही बघा. विठाला विठाला विठाला. की कसे अज्ञानातले ज्ञानी महाराज. अज्ञानातला अज्ञानी वेगळा, अज्ञानातला ज्ञानी वेगळा आणि ज्ञानातले अज्ञानी वेगळे. ज्ञानातले अज्ञानी कोण आहे तर चांगदेव महाराज आहे. चांगदेव महाराज हे ज्ञानातले अज्ञानी. उदाहरण सांगतो ऐका. अं, चारही भावंड चालले होते. कोण? ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका आणि मुक्ताबाई. तीन भावंड आणि त्यांची एक चिमुकली मुक्ताबाई बहीण.
जात असताना एका गावामध्ये गेले. ज्या गावामध्ये गेले ते गाव कोणाचं होतं? चांगदेव महाराजांचं. त्या ठिकाणी चांगदेव महाराज तपश्चर्या करता बसले होते, साधने करता बसले होते. चांगदेव महाराज साधना करायची. कशी साधना करायचे? तर सहा महिने साधना करायचे आणि साधना केल्याच्या नंतर त्यांच्या गावामध्ये जेवढेही मेलेले माणसं आहेत ना त्यांच्या पुढं आणून टाकायचे. आणि ते ज्यावेळेस साधनेतून उत्थान होते, म्हणजे साधनेतून ज्यावेळेस जागे होते त्यावेळेस काय करायचे, ते जे मेलेले माणसं आहेत त्या माणसाला ते सर्व जागे करायचे आणि ते प्रेत आपापल्या घरी निघून जायचे. आणि या ठिकाणी चांगदेव महाराज साधने करता बसले होते. अनेक प्रेत त्या ठिकाणी पडले होते आणि त्या भाव तिघ तिघ भावंड आणि मुक्ताबाई त्या गावातून चालले होते. आणि जात असताना बघितलं तर त्या ठिकाणी प्रेत. मग त्या मुक्ताबाईंनी गावकऱ्यांना प्रश्न विचारला, ओ गावकरी, या ठिकाणी प्रेत का आणून टाकले? त्यांनी उत्तर दिलं, हे प्रेत या ठिकाणी कशामुळे, तर चांगदेव महाराज समाधीतून उठल्याच्या नंतर ह्या प्रेतांना जागा करतात आणि आपापल्या घरी निघून जातात. अरे बापरे, म्हणजे काय अधिकार आहे. मग परंतु ते मुक्ताबाई होत्या महाराज. मुक्ताबाईंनी काय केलं, त्या ठिकाणची एक वस्तू घेतली, सर्व प्रेतावर अशी फिरवली महाराज. सर्व प्रेत उठले ना आपापल्या घरी निघून गेले. आणि मग सहा महिन्याच्या नंतर चांगदेव महाराज समाधीतून उठले आणि बघतात तर गावामध्ये एकही प्रेत नाही. आणि मग त्यांनी गावकऱ्यांना विचारलं, अरे गावात कोणी मेलं नाही का? ते म्हणले महाराज अनेक लोक या ठिकाणी गेलते. मग म्हणले एक चिमुकली मुक्ताबाई आलती आणि त्यांच्यासोबत तिघ तिचे तीन भाऊ आलते. आणि मग काय झालं म्हणले, त्या मुक्ताबाईंनी ह्या सर्व प्रेतांना जाग केलं. अरे बापरे, काय म्हणले, अधिकार आहे त्या एवढ्याशा मुलीने. हो म्हणले, एवढ्याशा चिमुकल्या मुक्तीने त्या जाग केलं. बर बरं म्हणले. मग चांगदेव महाराजांनी एक पत्र लिहिण्याकरता घेतलं. आता चांगदेव महाराज म्हणतात पत्र लिहायचं, उपदेश करावं तर अधिकाराने मोठे बरं का. आता पत्र लिहिताना आपलं कळावे करतोच ना, आदरणीय साहेब असं आपण करतो प्रति पत्र लिह लिहावं, पण उपदेश करावं तर अधिकाराने मोठे आहेत आणि दंडवत घालावं तर वयाने लहान आहे. होय सर, काय करावं मग, हा प्रश्न पडला. मग चांगदेव महाराजांनी ते कोरच पत्र पाठवलं, फक्त त्यांचं नाव टाकलं आणि कोरपत्र दिलं. आणि ते पत्र ज्ञानेश्वर महाराजांच्या हातात गेलं. बघितलं तर ज्ञानोबा बघतात तर पत्रावर काहीच लिहिलं नव्हतं. त्या मुक्ताबाईंनी ते पत्र घेतलं. अरे दादा, चौदाशे वर्ष चांगदेव महाराज जगले, त्यांच्या भाषा सांगायचं तर चौदाशे वर्ष चांगल्या जगला पण कोरा करकरीतच राहिला. ज्ञान ज्ञानोबा म्हणतात, अगं मुक्ते तसं म्हणू नको, चांगदेव महाराजांचा अधिकार काय सामान्य नाही बरं का. आपल्यासारख्याने त्यांना नाव ठेवणं महाराज मुळी ते पटणार नाही. आपण महाराज जर विचार केला तर हरिपाठ म्हणत असताना कितीतरी ठिकाणी ज्ञानदेव म्हणे चुकतोच, बरोबर आहे का नाही? पुढे गेलं की महाग येते, महाग गेलं की पुढे येते महाराज. असं आपलं होतं ना, आपण त्यांना नाव ठेवून म्हणणं शक्य नाही. त्या मुक्ताबाईला ज्ञानोबा म्हणतात, अगं मुक्ते तसं म्हणू नको, चांगदेव महाराजांचा अधिकार खूप मोठा आहे. त्यांनी चौदा वेळेस काळाला परत पाठवलं होतं, असा अधिकार चांगदेव महाराजांचा आहे. मग ज्ञानोबारायांनी काय केलं, त्या कोऱ्या पत्रावर काय केलं, चांगदेव पासष्टी नावाचा एक ग्रंथ लिहिला महाराज. आणि मग तो ग्रंथ लिहून चांगदेव महाराजांना दिला. चांगदेव महाराजांनी तो ग्रंथ घेतला आणि त्यांच्या जीवनाचा उद्धार करून घेतला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. चांगदेव महाराज हे कसे होते तर ज्ञानातले अज्ञानी होते महाराज. आणि ज्ञानातलेही ज्ञानी कोण आहेत तर ज्ञानातले ज्ञानी कोण आहेत तर संत ज्ञानेश्वर महाराज हे ज्ञानातलेही ज्ञानी आहेत. नाम ज्ञानेश्वर महाराजांचं वर्णन करायचं झालं तर तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासे आले, हा ज्यांचा अधिकार आहे ते तुकोबराय ज्ञानोबरायांना म्हणतात. ज्ञानी राजा गुरु महारावो म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे. ज्ञानोबरायांचा सामान्य अधिकार आहे का? हम्म महाराज ज्ञानोबरायांचा मोठा अधिकार आहे. अहो ज्या संत एकनाथ महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांच्या घरी भगवान परमात्म्याने किती वर्ष काम केले? छत्तीस वर्ष काम केले महाराज. श्री एकनाथ सदनी माधव सर्व कामे करीतो, स्वकरे चंदन घासी गंगेचे पाणी कावडीने भरितो, कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाही, अनन्य भक्ती भावे निळा वंदित से पाये, कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे. अनेक वर्ष नाथ बाबांच्या घरी भगवान परमात्म्याने बारा वर्ष चंदन उघडून द्यायचं काम केलं, बारा वर्ष कपडे गंगेवर न्यायचं काम केलं, बारा वर्ष पाणी आणून द्यायचं काम केलं. असे नाथ बाबा म्हणतात. कोणाला ज्ञानोबांचं वर्णन करत असताना म्हणतात, ज्ञानी यांचा शिरोमणी वंदी जो का पूज्य स्थानी. काय बाबा बोला, ज्ञानी मनीषा मनीषा बसलेली मी. ज्ञानी यांचा शिरोमणी वंदी जो का पूज्य स्थानी. चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा, चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा, साधकाचा माय बाप दरुशनी हरी ताप, साधकाचा माय बाप दरुशनी हरी ताप, दरुषणे हरिताप साधकाचा माय बाप दरुषणे हरिताप. ज्ञानियांचा शिरोमणी वंदिजो का पूज्यस्थानी, चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा, साधकाचा माय बाप दरुशनी हरिता, सर्वभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. अभंग मोठा आहे. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिवाळा ज्ञानोबा माझा, साधकाचा माय बाप दर्शनी हरिताप, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा, ज्ञानी यांचा शिरोमणी वंदी जोगा पूज्य सानी, चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा, चालविली दडविंते हरली सांग याची भ्रांती. मोठा अभंग आहे. या अभंगाद्वारे ज्ञानोबारायांचं वर्णन कोण करतात? शांती ब्रह्म एकनाथ महाराज करतात. का ज्ञानोबाराय सामान्य आहेत का? ज्ञानोबाराय सामान्य नाहीत महाराज. विवेक सागरा सखिया माझ्या ज्ञानेश्वरा जनाबाई महाराज वर्णन करतात. नामदेव महाराज म्हणतात ऐकेका ज्ञान चक्रवर्ती तव तू ज्ञानाचीच मूर्ती. हो, संत महात्मे तर वर्णन करतातच करतात ज्ञानोबारायांचं. देव सुद्धा म्हणतात हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी देव म्हणते रुक्मिणी, हा एकची योगी देखिला नैनी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी. बर का, आपल्या जीवनात आपण काय केलं पाहिजे बर का, लक्ष द्या. एक तर संताचं वर्णन केलं पाहिजे किंवा देवाचं वर्णन केलं पाहिजे. कीर्तनकार असेल या ठिकाणी संसारात अख्खं कीर्तन काय काय महाराज सगळे संसारावर बोलते. एक तर लोक घरी कटाळलेले असते, घरी बी त्याच गप्पा, आणि इथं ऐकू इथं ऐकल्यावर बी त्याच गप्पा. कोणाच्या बापाला समाधान मिळायचे कीर्तनातून सांगा बरं. या ठिकाणी आल्यावर देवाचं नामचिंतन व्हावं. सदा नाम घोष करू हरिकथा तेने सदा चित्ता समाधान. निस्त ही सासू अशी करती, ती सून अशी करती, लागले त्यांच्या घरी गेल्या भांडणं. नेमका इथं चांगल्या गोष्टी सांगितल्या, निदान त्यांच्या जीवनात चांगलं तरी विचार यावा, एवढं तरी महाराजांनी चांगलं सांगावा, असं मी तुम्हाला चांगलं सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि मग महाराज ज्ञानोबारायांचं वर्णन करत असताना सगळे संत महात्मे ज्ञानोबारायांचं वर्णन करतात. मी काय म्हणतो, हेची ज्ञान संजीवनी. देव सुद्धा ज्ञानोबारायांचं वर्णन करतात. ज्ञानोबाराय काय सामान्यच काय महाराज? ज्ञानोबाराय म्हणजे महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर. ज्ञानोबारायांचा मोठा अधिकार आहे. ज्ञान राज माझी योग्यांची माऊली, जेणे निगमवल्ली प्रगट केली, असा ज्ञानोबारायांचा अधिकार आहे. आणि त्या ज्ञानोबारायांचं ही संत महात्मे ज्ञानोबारायांचं वर्णन करतात. संत महात्मे वर्णन करणारे काय सामान्य आहेत काय? अहो नाथ बाबा ज्ञानोबारायांचं वर्णन करतात म्हणजे ज्ञान बाबा भानुदासाचे गोळे महाविष्णूचा अवतार, ते सुद्धा नाथ बाबा विष्णूचेच अवतार आहेत.
म्हणून या ठिकाणी ज्ञानोबाराय म्हणतात ज्ञानातले ज्ञानी कोण आहेत तर ज्ञानोबाराय आहेत महाराज. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात मी तुम्हाला नामाचं महात्म्य सांगतो. ज्ञानोबाराय म्हणतात मला भक्तीचा जिव्हाळा लागलेला आहे. आणि मग ज्ञानोबारायांनी विचार केला आजपासून मला देखील भक्ती करायची. मग ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये अं, भक्ती करायची म्हणल्यावर ज्ञानोबाराय म्हणले आता काय करावं लागेल, तर म्हणले आपण काय करू, भगवंताकडे जाऊ आणि गेल्याच्या नंतर आपण नामदेव महाराजांची मागणी करू. ज्ञानोबारायांच्या जीवनात एकदा विचार आला की आपण देखील तीर-, तीर्थयात्राला गेलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून ज्ञानेश्वर महाराज भगवंताकडे गेले, पांडुरंगाकडे गेले. हे पांडुरंगा, ए देवा, मला तीर्थयात्राला जायचं आहे. आपण देखील जातो बरं का तीर्थयात्रेला. आणि मग नामदेव महाराजांची मागणी केली देवाकडे ज्ञानेश्वर महाराजांनी. ज्ञानेश्वर महाराज देवाला म्हणतात मला तीर्थयात्रेला जायचंय आणि तुम्ही काय करा, नामदेव महाराजांना माझ्या बरं पाठवा. नामदेव महाराज कोण होते? भक्त होते. आणि ज्ञानेश्वर महाराज ज्ञानी होते. आणि मग ज्ञानी आणि भक्त यांची जोड लागली महाराज. आणि मग ज्ञानेश्वर महाराजांनी मागणी केली नामदेव महाराजांची, पण नामदेव महाराज महाराज लगेच देवाला म्हणले मी जाणार नाही. नामदेव महाराज हे देवाचे कट्टर एकनिष्ठ भक्त होते. देवाला सोडून नामदेव महाराज कुठेही जात नव्हते महाराज. आता काय करावं? देव म्हणतात ओ नामदेव महाराज, अहो तुमची मागणी कोण करतय? नामदेव महाराज तुमची मागणी ज्ञानेश्वर महाराज करतात आणि तुम्ही नग म्हणतात. देवा आपलं परवात काय ठरलं होतं, मी कोणाच्याही बरं जाणार नाही महाराज. पण देवाने आग्रह केला, देवाने समजून सांगितलं नामदेव महाराजांना, नामदेव महाराज अहो ज्ञानेश्वर महाराज आणि मी एकच आहेत, तू आणि मी नाही तुझ्या ज्ञानदेव आत्मा माझा देव म्हणे नाम्या पाहे, ज्ञानदेव मीचे आहे, तू आणि मी नाही तुझ्या ज्ञानदेव आत्मा माझा ज्ञानेश्वर महाराज मी एकच आहे. देवाने समजून सांगितलं. नामदेव महाराज राजी झाले. परंतु नामदेव महाराज म्हणले एक देवा मी जातो पण माझी एक आट आहे. म्हणले काय आट आहे? नामदेव महाराजांची काय आट आहे? कटेवर कर नाही ज्या देवाचे नेघे मी तयाचे दर्शन, ज्या देवाच्या कमरेवर हात नसतील त्या देवाचं मी दर्शन घेणार नाही. महाराज एवढे कट्टर होते बर का. आणि मग काय करावं मग आता, मग ठीक आहे जा म्हटले. ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेव महाराज कुठे निघाले? तीर्थयात्रा करण्याकरता निघाले. तीर्थयात्रा करत करत कुठे गेले तर पंजाब या क्षेत्रामध्ये गेले. कुठं? आपली ह्या वर्षीचा आपला बंकट स्वामी महाराजांची पुण्यतिथी झाली की आपला देखील सप्ताह कुठं जाणार आहे? तिकडे जाणार आहे. कुठं? पंजाबमध्ये गुमान या गावामध्ये बरं का. आणि मग तुम्हाला मी सांगतो, आम्ही बाबा आम्ही ते ठिकाण बघून आलेलो होतो, वैष्णवी देवी गुमान वगैरे ते सगळं पाहिलेलं आहे. आणि मग ते पंजाब या क्षेत्रामध्ये गुमान गुमान या गावामध्ये गेले. कोण? ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेव महाराज. आणि मग त्या दोघांना तहान लागली. आता काय करावं म्हणले, पाणी कुठं शोधावं? आणि मग हे पाणी शोधत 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 त्या गुमान या गावामध्ये एक विहीर होती आणि दोघांनाही तहान लागली होती. असा उन्हाचा पा पारा होता, ऊन मी मी म्हणत होतं. दोघांना तहान लागली, पाणी तर प्यायचंय. पाण्याचा शोध घेत घेत एका विहिरीपाशी गेले आणि मग त्या विहिरीत एकदम खोलगट असं एका खड्ड्यामध्ये थोडं पाणी होतं. आता या दोघांना पाणी तर प्यायचंय, पण आता पाणी खाली आणायला कसं जायचं, त्यांना प्रश्न पडला बरं का. थांबता गेला. पाणी आणा, पाणी प्यायचं कसं? आणि मग ज्ञानेश्वर महाराज हे कोण होते? योगी होते. आणि ज्ञानोबाराय योगी असल्यामुळे ज्ञानोबारायांनी सूक्ष्म रूप घेतलं आणि कुठं खाली उतरले आणि उतरल्याच्या नंतर पाणी पिऊन आले महाराज. आता ज्ञानेश्वर महाराज पाणी पिले, वरी आले आणि मग नामदेव महाराजांना म्हणतात, ओ नामदेव महाराज, जाण म्हणले पाणी पिऊन या. नामदेव महाराज म्हणले, काय ज्ञानेश्वर महाराज, अहो तुम्ही योगी आहे, तुम्ही तर सूक्ष्म रूप घेतलं, पाणी पिऊन आलात, माझं कसं शक्य आहे का म्हणले खाली जाणं? महाराज माझं शक्य नाही. आता म्हणले काय करावं? मग ज्ञानेश्वर महाराज म्हणले, जा म्हणले पाणी पिऊन या. जरा उपहास बुद्धीने बोलले. घ्या लावून या बघा.